जय भीम, जय शिवराय. कशा आहात सगळेजण? सगळेजण मजेत असणार आहेत नक्की. आणि आज भरपूर दिवस झाला मुलांना सुट्ट्या लागल्यात आणि काहीच खेळ नाही, काही नाही, असेच नुसतं टी व्ही बघत राहतात. तर आज नक्की खेळणार आहेत आणि आज दिवसभर मुलांसाठी आहे माझा, सकाळपासूनच मुलांसाठी दिवस आहे माझा आज, मुलांसाठी फक्त स्पेशल. आणि काय जे पाहिजे ते खेळणार आहोत आज आम्ही. तर भरपूर सामान काढून ठेवलंय, तुम्हाला दाखवते मी. खूप छान असं सामान काढलेलं आहे. तर पूर्ण सामान म्हणजे त्यांचं कॅरम आणि सापशिडी, लुडो, बॉल, फुटबॉल, फुटबॉल नाही छोटा बॉल आहे पण ठीक आहे खेळायला त्यांना. आणि आज पूर्ण सामान असं काढलंय खेळण्यासाठी, खूप छान. तर आज खेळणं खेळच होणार आहे आज दिवसभर, मुलांशी खेळ मुलांसोबत खेळणार आहे मी. तर तुम्ही खेळता का नाही नक्की सांगा मला कमेंटमध्ये. मुलांसोबत कोण कोण खेळतंय मला पण माहिती असू द्या. आणि मी तर आता हल्ली जास्त खेळत नाही मुलांसंग, नाही तर मी दिवसभर मुलांशी मुलांसोबत खेळत असते. ज्या टायमाला त्यांचा सुट्टी असेल त्या टायमाला दिवसभर मी त्यांच्यासंग खेळत असते. आणि आज सुद्धा मुलांसाठी आजचा दिवस स्पेशल. नक्की तुम्ही पण मुलांसोबत खेळतात का नाही नक्की मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर या सगळ्यांनी कॅरम खेळायला आणि गोटी घेतलेली आहे आणि माझा डाव आहे. आलोक आणि श्लोक दोघांनी सांगितलंय मम्मी तू खेळ म्हणून आधी, तर मी खेळते पहिला, नक्की बघा. वाव वाव, खूप छान.
वीस.
मला असं वाटलं की मी विसरली असून खेळायचं आणि व्यवस्थित येते का नाही, पण खूप छान आलेलं आहे.
पहिल्यातच वीस.
हा, सगळ्यात पहिलं वीस पॉइंट जिंकलेले आहे मी. वा वा, छान. श्लोक सुद्धा छान खेळतोय. आता आलोक बघूया आपण. वाव, छान छान. आलोक सुद्धा छान खेळलाय आणि तर माझा नंबर आहे. वाव वाव, हे बघा, तर मी पण खूप छान खेळते.
चाळीस.
तर कोण कोण असं खेळतंय घरामध्ये नक्की सांगा. हम्म नाही एवढं मला पण नाही जमत, आज खूप दिवस झाला खेळले नाही तर मग विसर पडल्यासारखं झालंय. आलोक ते सुद्धा खूप छान खेळतात, पण आज खूप दिवसानंतर खेळायला लागलोय आम्ही, म्हणून आणि हात चलत नाहीये. तर नक्की वाव गुड. आलोक सुद्धा एक जिंकलेला आहे दहा पॉईंट. तर नक्की बघूया आपण. तर खूप छान खेळ झालेला आहे. वाव, आलोकने पुन्हा एक जिंकलेला आहे, दहा दहा वीस पॉईंट झालेले आहेत आलोकचे सुद्धा. आणि कोण जिंकतंय ते सुद्धा बघायचंय आपल्याला. कोण जिंकतंय एक नंबर नक्की बघूया आपण. कुणाचे पॉईंट जास्त होतात आणि कुणाचे कमी होतात नक्की बघूया. आणि आता सध्याला भरपूर दिवस झाले खेळलो नाही आणि पहिल्यांदा खेळायला लागलो, त्याच्यामुळे नक्की बघा. पहिल्यांदा म्हणजे भरपूर दिवस झाले नाही खेळत, मुलांची शाळा होती म्हणून खेळण्यातच आलं नाहीये जास्त. आणि आता खूप दिवसानंतर खेळतोय म्हणून हात सुद्धा बसलेला नाहीये, त्यामुळं बघूया आपण आता. हम्म सोपं होतं पण नाही खेळता आलं मला. खूप दिवस झालं हातात नाहीये हे सगळं, म्हणून तसं होत असेल, नाहीतर नक्कीच खूप छान खेळतात मुलं पण. आणि मला नाही एवढे, पण मुलांना भरपूर छान येतंय खेळायला. बघूया आपण आजचं विनर कोण आहे नक्की बघा तुम्ही. हे बघा, मी चांगले जिंकले होते पण पाऊल झाले दोन तीन वेळा, तर माझे एवढे पॉईंट आहेत. आणि हे बघा श्लोकचे, श्लोकनी खूप छान खेळलेला आहे. आणि हे बघा आलोकचे आहेत. आणि कोण जिंकलंय नक्की कमेंटमध्ये सांगा. आजचा विनर कोण आहे. तर खूप छान मस्त खेळ झालेला आहे. आणि श्लोकने सुद्धा खूप छान खेळला आहे आणि मीच हरलेली आहे. तर ठीक आहे, मुलं जिंकल्यात म्हणल्यावर मी जिंकलेली आहे, तर काही विषय नाही. खूप छान खेळल्यात मुलं, खूपच मस्त, खूप छान खेळ झालेला आहे, एकदम मस्त. आणि खूप मज्जा सुद्धा आलेली आहे, खूप मज्जा केली आम्ही आणि खूप छान असं. आणि कोण कोण जे कोणी बघत आहे त्यांनी नक्की कमेंट्समध्ये सांगा की आलोक जिंकलेला आहे. तर खूप छान आलोक मस्त खुश झालेला आहे आणि आलोक जिंकलेला आहे. आणि आता लुडो खेळणार आहेत आपण. लुडोमध्ये कोण जिंकणार आहे नक्की बघूया आपण आता. थोड्याच वेळात आता लुडोचा खेळायचं चालू करणार आहे. आता लुडो खेळायचं चालू आहे, आता चालू केलेलं आहे. आणि लुडोमध्ये कोण जिंकतंय नक्की बघूया आपण. आणि लुडोमध्ये मीच स्मार्ट आहे, आलोक श्लोक पण आहेत, पण बघूया कोण जिंकतंय. कोणी पण जिंक जिंकू शकतं, आलोक पण नाही तर श्लोक पण नाही तर मी पण, कुणी पण जिंकू शकतं याच्यामध्ये. आणि मला खूप आवडतं हे खेळायला आणि लहानपणीपासून मी भरपूर खेळते, तर हे खेळायला मला खूप आ जास्त प्रमाणात आवडतं. तर मला खूप छान वाटते, मुलांसोबत मी खेळते. आणि कोण कोण असं सगळं घरामध्ये खेळतं नक्की मला सांगा कमेंटमध्ये. आणि आता आम्ही लुडो लुडो खेळणार आहेत, तर खूप छान. चला.